नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर विषयातील पर्यावरणाचे संतुलन या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, Shiku Marathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Shiku Marathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर नक्की करा.
तर पाहूया पर्यावरणाचे संतुलन या पाठाचा स्वाध्याय, प्रश्न व त्यांची उत्तरे. प्रश्न एक, काय करावे बरे? कीटकनाशक न वापरता धान्यातील किडे घालवायचे आहेत. उत्तर, धान्य उन्हात वाळत घालावे अथवा चाळून धान्यातील किडे काढून टाकावेत. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. अन्नसाखळी तयार करा. बेडूक, घार, अळी, साप, गवत. उत्तर, गवत, अळी, बेडूक, साप, घार अशी अन्नसाखळी तयार होईल. प्रश्न क्रमांक तीन, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, अन्नसाखळी म्हणजे काय? उदाहरण लिहा. उत्तर, ज्या साखळीतील प्रत्येक घटक हा त्याच्या पुढच्या घटकाचे अन्न असतो अशा साखळीस अन्नसाखळी म्हणतात. उदाहरणार्थ गवत, अळी, बेडूक, साप, घार हे अन्नसाखळीचे उदाहरण आहे. दोन, पर्यावरणाचे संतुलन कसे राखले जाते? उत्तर, पर्यावरणाचे संतुलन अन्न साखळीमुळे राखले जाते. प्रश्न क्रमांक चार, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीतील कोणत्या पदार्थांचा वापर आवश्यक आहे? उत्तर, वनस्पतींच्या वाढीसाठी जमिनीचा पालापाचोळा, प्राण्यांची मृत शरीरे, मलमूत्र या पदार्थांचा वापर आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक पाच, चूक की बरोबर ते लिहा. एक, पर्यावरणात सूक्ष्मजीवांचा समावेश होतो. बरोबर. दोन, जैवविविधता जपणे आवश्यक आहे. बरोबर. तीन, नाकतोडा पक्षाला खातो. चूक. चार, गाय अळ्या खाते. चूक. पाच, फुलपाखरू गवत खाते. चूक.
प्रश्न क्रमांक सहा. आपल्या अवतीभोवती आढळणाऱ्या पक्ष्यांची माहिती मिळवा. उत्तर, आपल्या अवतीभोवती चिमणी, कावळा, कोकिळा, पोपट, पारवा, कबूतर असे पक्षी आढळतात. चिमणी, पारवे दाणे टिपतात. पोपट फळे अर्धवट खाऊन दुसरीकडे टाकतो. कावळ्याच्या घरट्यात कोकिळा राहते. कावळे उघड्यावरचे अन्न खातात. प्रश्न क्रमांक सात. पर्यावरण संतुलनावर आधारित घोषवाक्य तयार करा. उत्तर, झाडे वाढवा, झाडे जगवा. अवतीभोवतीचा परिसर स्वच्छ ठेवा. जेथे असेल झाडीझुडी, निसर्ग तेथे पाऊस पाडी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. वृक्षतोड थांबवा, पर्यावरण वाचवा. प्लास्टिकचा वापर टाळा, पर्यावरणाचा अनर्थ टाळा. वृक्ष लावा, बाळगा अभिमान, तरच वाढेल देशाची मान. वृक्ष लावा, बाळगा अभिमान, तरच वाढेल देशाची शान. घ्या काळजी वायुगळतीची, नाहीतर होईल धूळधाण आयुष्याची. करा बचत डिझेलची, होईल प्रगती देशाची. बाबा कुठे बांधू झोपाळा, जरा येऊ द्या कळवळा, वृक्षतोडीला घाला आळा. वेळीच करा तपासणी हवा पाण्याची, बाळगू नका भीती प्रदूषणाची. प्रश्न क्रमांक आठ. योग्य पर्याय निवडून त्यांचा अनुक्रमांक लिहा. एक. टिंबटिंब म्हणजे आसपासची जागा. उत्तर परिसर, पर्याय क्रमांक तीन. दोन. जीवनाशी संबंध असलेले परिसरातील सगळे घटक मिळून टिंबटिंब बनते. उत्तर पर्यावरण, पर्याय क्रमांक चार. तीन. प्रत्येक अन्नसाखळीचा आधार टिंबटिंब असतो. उत्तर वनस्पती, पर्याय क्रमांक एक. चार. प्राण्यांची मृत शरीरे कुजवण्याचे काम मातीतील टिंबटिंब करतात. उत्तर सूक्ष्मजीव, पर्याय क्रमांक दोन. पाच. वातावरणातील टिंबटिंब वायू वापरून वनस्पती अन्न तयार करतात. उत्तर कार्बन डायऑक्साईड, पर्याय क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक नऊ. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. जैवविविधता कशाला म्हणतात? उत्तर, एखाद्या भागात आढळणाऱ्या सजीवांमध्ये जी विविधता दिसते तिला तेथील जैवविविधता असे म्हणतात. दोन. परिसर म्हणजे काय? उत्तर, परिसर म्हणजे आसपासची जागा. तीन. प्रत्येक अन्नसाखळीचा आधार कोण असतात? उत्तर, प्रत्येक अन्नसाखळीचा आधार वनस्पती असतात.
चार. पर्यावरणामध्ये कोणते घटक येतात? उत्तर, सूर्यप्रकाश, पाणी, माती, वनस्पती व प्राणी अशा अनेक घटकांचा आपल्या जीवनाशी संबंध असतो. हे सर्व घटक मिळून पर्यावरण बनते. पाच. मातीमध्ये असणारे सूक्ष्मजीव कोणते काम करतात? उत्तर, मातीमध्ये असणारे सूक्ष्मजीव पालापाचोळा, प्राण्यांची मृत शरीरे, मलमूत्र हे पदार्थ कुजवण्याचे काम करतात. प्रश्न क्रमांक दहा, शास्त्रीय कारणे लिहा. एक. जैवविविधतेचा अभ्यास ही कठीण व दीर्घकाळ चालणारी प्रक्रिया आहे, कारण जैवविविधतेचा अभ्यास करून निष्कर्ष काढण्याची प्रक्रिया दीर्घकाळपर्यंत चालते. मोठ्या प्रमाणावर निरीक्षणे करावी लागतात. दिन रात्र विविध ऋतूंमध्ये नोंदी घ्याव्या लागतात. केलेली निरीक्षणे एकत्र करून त्यांचा अभ्यास केला जातो. त्यानंतरच निष्कर्ष काढले जातात. दोन. अन्नसाखळीतील एखादी कळी निसटली तर संपूर्ण साखळी खंडित होते, कारण अन्नसाखळीतील सर्व घटक अन्नामुळे परस्परांशी जोडलेले असतात. साखळीतील प्रत्येक घटक हा पुढच्या घटकाचे अन्न असतो. प्रत्येक घटक त्याच्या मागे व पुढे असलेल्या घटकाशी जोडलेला असतो. त्यामुळे त्यातील कोणताही एक घटक निसटला तर संपूर्ण साखळी खंडित होते. तीन. प्रत्येक अन्नसाखळीचा आधार वनस्पतीच असतात, कारण पर्यावरणातील अनेक प्राणी फक्त वनस्पती खातात. वनस्पती खाणारे प्राणी खाऊन इतर प्राणी जगतात. वनस्पती मात्र पाणी व हवेतील कार्बन डायऑक्साईड वापरून स्वतःचे अन्न तयार करतात. अन्नासाठी त्या दुसऱ्या घटकावर अवलंबून नसतात. म्हणून प्रत्येक अन्नसाखळीचा आधार वनस्पतीच असतात. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर विषयातील पर्यावरणाचे संतुलन या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरणाचे संतुलन या पाठाचा हा स्वाध्याय तुम्हाला जर आवडला असेल तर जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. व्हिडिओला लाईक जरूर करा. हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.